Congratulation, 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 congratulation. खूप खूप खूप. देशाला अशी लोकांची गरज आहे, असे डाईटवर असतात.
आईस्क्रीम आणलेली आहे आणि आता आम्ही
Thank you so much. आणि 150 150 रुपये काढा. आरामात आरामात. ए, आम्ही कधीच आलोय आम्ही, म्हणून बोरा बिरा खायची नाही. ठीक आहे. हा हा, ये टेस्ट करने का ये आयडिया है क्या? हे तीखा आहे, शेंबूड नक्की निघेल नाकातून.
असं, हा,
हा, आता तोंड बंद करा. हो हो इंजी. हॅलो गाईस, नमस्कार. परत एकदा तुमचं आपल्या चॅनलवरती तुमचा परत एकदा स्वागत आहे. आणि आज कसं दिसतोय नक्की कमेंटमध्ये सांगा. आज चाललोय केवलच्या आणि सलोनीच्या लग्नाला आणि लग्न आहे 6:30चा आणि 7 वाजता मी घरीच आहे. असू द्या, रिसेप्शनला जाऊया, कारण की लग्न लागल्यानंतर खूप सारे विध्या असतात. सो तोपर्यंत पोचूया. आणि मी इथून निघणार आहे मानपाड्याला, मग मानपाड्यावरून भाविका घ्यायला येते मला. मग भाविका आणि बाकी कोण कोण पुढे भेटणार आहे बघूया. सॅमी नाही आहे लग्नाला, कारण की तो गेला आहे मथुरा फिरायला, आपल्या श्री राधाराणी कृष्णाजी यांच्या नगरीत गेलेला आहे. आणि मला कमेंटमध्ये सांगा मी कसं दिसतोय, जरा मला एक सांगा. इथं मी ऑप्शन ठेवलेलं आहे, थांबा या साईडला मी तुम्हाला दाखवतो. हे बघा, हा एक गॉगल आहे माझ्याकडे, हा एक सुद्धा गॉगल आहे माझ्याकडे. सो बेटर कुठल्या ग्लेअर्समध्ये वाटतं, पण कसं माहिती आहे का, जर रात्रीचं मी असं चष्मा लावून गेला तर नक्की मला कोण आंधळा बोलेल. सो आंधळा नाही बोलायला हवा, म्हणून व्हाईटवाला आपण वेअर करून जाऊया, कारण की रोज रोज आपण काहीतरी असं रेग्युलर असतो, रोज रोज आपण रेग्युलर असतो. सो बरं हे बघूया. आणि छान वाटतंय असं, मला असं वाटतंय की मी छान दिसतोय. सो बघूया, चलो आता निघतोय, नंतर भाविका तिथं वाट बघेल आणि आपण इथंच आहे. चलो या व्लॉगमध्ये आजचा कंटिन्यू राहा. आणि आजचा व्लॉग बघायच्या पहिला, आजची तारीख आहे 23 तारीख आहे, 23, 24, 24 आणि 25. हां, आजचा व्लॉग बघायची पहिला तुम्ही दिवा महोत्सवचा व्लॉग जावं बघा, कारण की व्लॉगमध्ये खूप सारा बघायला भेटणार आहे दिवा महोत्सवचा. सो आपली दिवा महोत्सवचा व्लॉग बघायला आवडेल तुम्हाला. चला आता इकडून निघूया. हॅलो गाईज, घरातून डायरेक्ट मी पोहोचलोय गाडीमध्ये. आणि गाडीमध्ये आल्यानंतर इथं मला जरा हनी सिंगची वाईब येते, कारण की इथं बाई असं एक ते गाणे बघितलेलं मी. तसंच मस्त फुलं पण खूप भारी आहे आणि खूप महागवाली फुलं आहेत. सो ही माझ्यासाठी वेट करत होती फुलं की मी येणार आणि यांना भेटणार आणि यांचा सुगंध निघणार. असं काहीच नाही आहे, चुत्तेगिरी आहे सर्व.
बीप.
हा नाही नाही, मी टाकेन आहे, कारण की हे देणारा कोण नाही माझ्याकडे.
आहे आहे.
आ?
आहे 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 आहे.
कोण? अरे भाई, हा, yes, thank you so much Bhavika.
बहीण आहे यार. काय?
नाही नाही भाविक भाई आता ओ अरे खूप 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 thank you so much.
नाही नाही, थांब, आता हे घे मॅक तुझ्यासाठी. Have a good day.
कॅम्पी क्यूं किंचो हा अंचो.
वांचो वांचो तिको.
आणि ती गुड्डे बोलली तर मला गुड्डे नाही आवडत, मला 2020 आवडतं असंच बोलली ना. सॉरी, समजला नसेल तिला, पण मला समजला.
समजलं समजला.
हा ठीक आहे ठीक आहे ठीक आहे. काही लोक आता समय रैना सोबत राहायला लागतात ना, मग ते एक्स्ट्रा ऑर्डरी राहावं लागतं. आम्ही चाललोय लग्नाला आणि भाविका खूप सुंदर दिसते
ॲज ऑलवेज.
आणि त्याहून सुंदर आमचा भाऊ दिसतोय नाही.
आणि त्याच्याहून जास्त हे नको घेऊ.
हा कट मारेन, चल कट मारला. ओके.
त्याच्याहून जास्त मॅक आणि मी मॅचिंग मॅचिंग झालेलं आहे ब्लॅक. कोइन्सिडेंटली मी विचार तेच करत होता, मॅकने ब्लॅक घातला पाहिजे, ब्लॅक.
हा वा, <laughs> अरे वा वा वा. ऍक्च्युली मला माहिती होतं की भाविका ब्लॅक वेअर करून येणार आहे because of black is natural beauty. Yes, that's you. आणि बघूया आता आपल्या नवरीनी काय वेअर केला असेल आणि आमच्या अजून एक दोघं मैत्रिणी पण सुद्धा येतील तिकडे, कोण कोण येतील तर त्यांनी काय काय वेअर केलाय. जर ब्लॅक केलेला असेल तर आम्ही पाणी वाटायला घेऊ तिकडे सर्व.
Of course waiters.
<laughs> नाही, खरोखर खूप छान दिसतं. आणि कसं असतं, पोरी जरी दिसत नसेल त्यांनी आपण कॉम्प्लिमेंट करणं गरजेचं असतं.
Thank you. बरोबर बरोबर, 101%, 201%.
बरोबर आहे ना? <laughs> 100 201%. आणि लवकरच तुला स्वप्नील शेळकेचा फोन आलेला का?
येस, आपली मॅच होणार.
हा, सो मॅच होणार आहे प्रीमियम लीग, मग त्या दिवशी बघू काय काय गोष्टी असतील. आता आम्ही थोडंसं ट्रॅफिकला असं क्रॉस नाही करत, त्यांच्या मागे मागे जात पोचूया आपण कल्याण नेकणी पाड्याच्या पुढं. चला, आल्या आल्या इथं आपल्याला भेटले रवीना. आणि मी जरा थोडा लांबून दाखवतो त्यांची ड्रेसिंग दाखवतो, मस्त वाटतं ते बघा दोघी मस्त. इथं राखेल कलरची हिने घातले ड्रेस आणि इथं ब्लॅक कलरचा नाही का, मस्त ब्लॅक ब्युटी. आता आम्ही चाललोय आतमध्ये आणि गर्दी खूप आहे बाबा बाबा. कसं बघा इथं स्टेजवरती आहे गर्दी. चलो, आल्या आल्या भाऊ आलाय. काय बोलत? अरे नवरा लेट आला का नवरी लेट आली? दोघा लेट आले ना, म्हणजे वराड पहिला पोहोचले आणि दोघा लेट आली का? ठीक आहे चला, आमचे मंडळी भेटलेले आयरे गावातली. आणि ताई पालत कुठे आली तू? मला वाटलं तुझी चप्पल बिप्पल कोण पालवतं का बाबू? टायमा नाही लागणार लगीन, म्हणजे आमचा लेट झालेला. बघा आम्हाला माहिती होता का लग्न लेट लागेल म्हणून आम्ही घरातून पण लेट निघालो. काय रे मामा कुठे आहे मामा? बाबा मामाला नाही घाबरेल, मला घाबरी तो नाही का? चलो तिकडे सर बाबा.
आले आलो, आम्हाला हॉट सीट भेटलेले आहे, तिथं बसलोय आम्ही. आणि मुद्दा असा होता का मला एक मुलगी आईस्क्रीमवाला बोलून गेली, सॉरी केकवाला बोलून गेली मला, कारण की तिला वाटलं असेल की मी केक पण विकतो. मग ॲक्च्युली साईड बिझनेस असेल माझा, मी फक्त घनसोलीमध्ये ही कामं करतो. आणि मग ती मुलगी बघा ही आहे, ही बघा ही. हाय
दादाला आमच्या लाईक
हाय, इकडे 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 इकडे
कमेंट करा आणि सबस्क्राईब करा.
लाईक करा असं बोल. कोण पोरी बघत असेल त्यांनी पण लाईक करा.
कोणी बघत असेल त्यांनी पण लाईक करा.
मॅक दादाला, दादा नाही फक्त मॅकला, दादा नाही.
मॅकला
हा असू दे. आता मी काय बोलतोय, तुम्ही एवढे सुंदर मुली आहेत, सो तुम्ही जर आईस्क्रीम घ्यायला गेले तर माझ्यासाठी आईस्क्रीम घेऊन येऊ शकता तुम्ही.
आम्हाला फटकेच देतील लगेच. अरे मॅम हे घ्या आईस्क्रीम.
हा सो जाताना तुम्ही दोन हातांनी 4 आईस्क्रीम घेऊन या, नाही का?
आम्ही मग ड्रेस कसे का पकडायचे?
ओ हा पण मुद्दा डेंजर. आणि तिथं गीतक आहे, गीतकचा लक्ष नाही आणि गीतक नेहमीप्रमाणे भारीच दिसते बघा, लक्ष झाला त्याचा, आला आणि फोनवर आहे तो. येलच नेहमीप्रमाणे तो आणि त्याची
हॅलो
मिसेस.
दीदी दीदी असेल ना छोटी, ती पण जाम भारी दिसते. आणि गीतकची ओळख करून देतो मी आल्यानंतर. हे बघा इकडं जोडपा त्या साईडला आहे बघा, तो बघा हा जोडपा सलोनी आणि केवल. आणि हा पूर्ण इकडं सर्व बसलेले बघा, या साईडला पूर्ण मंडळी बसलेली आहे.
चालेल. पोज देऊन राहतोय मस्त फोटो काढायला. नाही फक्त अँगल चेक करते.
अरे मग फिल्टर बघा लागतोय बघ पोरींसाठी, बघ त्यांचा चेहरा बघ.
ए फिल्टर वगैरे नको, बापरे लयच आहे लयच आहे लयच आहे.
हे दाखव चेहरा दाखव असा कसा. सो बच के रहियो लड़कियों <laughs> और लकड़ियों लकड़ियों.
लडकी हो लकडी हो.
<laughs>
वा वा.
मस्त आईस्क्रीम आणून दिलेलं आहे.
आईस्क्रीम आणलेली आहे आणि आता आम्ही आईस्क्रीम खाणार.
Thank you so much. आणि 150-150 रुपये काढा. अरे मग कसं असतं माहिती आहे का, ही मेहनत असते आणि तुम्हाला किती स्ट्रगल केलाय, फक्त जाऊन नाही आणले.
सिरियसली आईस्क्रीमची काय स्ट्रगल केलं.
माझ्या पुढे अशी दोन माणसं होती ना, त्यांचा सुगंध ड्रिंक करून होते बाई, डेंजर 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 पॉवर मारून आणली. आणि तो हलतच नव्हता, आईस्क्रीम मी खातात तरी. त्याला मी बोललो, शेवटी माझ्या तोंडातून निघाला की चला पुढं, आणि असं आईस्क्रीम आला नाही.
अरे बाबा.
चला पुढं, आमच्या बहिणीशी थांबल्या ना आईस्क्रीम साठी.
सो बघूया टेस्ट करून कशी Ice cream.
चलो खाऊया. Chess chess chess.
Chess.
Okay.
चला स्टेजवरून पब्लिक उतरली, पण लेट झालाय ॲक्च्युली. त्यांना जायची तयारी करायला, तयारी करतील आणि तयारी केल्याच्या नंतर येतील परत रिसेप्शनला, कारण की वाजले 9:30 वाजलेत आणि अजून हे चेंज करायला नाही गेले.
हे बघा इथे नवरा जोडपा उभा आहे आणि येऊ द्या जोडप्याला, त्यांची काय एंट्री करतात काय करतात ते बघूया.
फायनली आता
त्यांना शॉर्टकट घेऊन चाललेत का इथून मधून घेऊन चाललेत, काहीच समजत नाही. दोघं बिचारे ते धांदल झाले आणि इथं ब्लॉगिंग चालू आहे.
पाहुण्यांना विनंती आहे की बस आता निघणार आहे, ज्यांना कोणाला जायचं त्यांनी बसमध्ये जाऊन बसावं अशी
हे बघा इकडे येतात आहे, येऊ द्या. चेंज करून आले की मग आपण त्यांना आरामात आल्यावरती मी भेटणार आहे त्यांना. सो तुम्हाला पण तेव्हाच भेटावं लागेल. जाऊ द्या आता, बिचाऱ्यांची घाई गडबडी झाली रे एकदम.
यजमानांची विनंती आहे.
या साईडला बघा त्यांची किती घाई गडबडी चालू आहे बिचार लोकांची. आरामात आरामात. आम्ही कधीच आलोय, आम्ही कधीच आलोय. ब्लॉग बघ, ब्लॉग तेव्हा समजल. चला आरामात या या या, आरामात जाऊन या, आरामात या. चल चल आरामात जाऊन या, जाऊन या. चला जेवायला घेतलाय आणि जेवायला काय काय, इथं पनीरची भाजी, इथं मिक्स भाजी, पुरी, पापड, डाल, राईस. मला ॲक्च्युली सवय झाली आहे जेवण दाखवायची. 10 दिवस मी शिर्डीला जेवण दाखवतो ना, दुपार, संध्याकाळ, रात्री, त्यानंतर सकाळचा नाश्ता, असं सवय झाले ते. आणि इथं काय काय बघू, इकडं आहे गुलाबजामुन. तुझा तो गुलाबजामुन नजर लागली भाविकाची ना.
पडला. जाऊ दे, भाविका अर्धा देणार मला.
आणि भाविकानी
डोरबाबा घेतलेला आहे.
वरतून बोलते डाईटवर आहे. तुझी डाईट बरी आहे.
सकाळची उपाशी होतो ना, मग आता काय
देशाला अशी लोकांची गरज आहे, असे डाईटवर असतात. <laughs> न वरतून सांगतात का वजन कमी नाही. कसा होईल तुमचं वजन कमी? तू
सकाळची
होईल एक दिवस
तू
याचं ऐकू नका.
नक्की होईल भाऊ.
सकाळची मी काय खाल्ला नव्हता, पाण्यावरच होतो मी, ते पण एकच ग्लास
ऍक्च्युली तुला माहिती होतं लग्नाला चाललं म्हणून तू सकाळपासून नाही खाल्ला ना.
म्हणून सकाळपासून काहीच खाल्ला नाहीये.
म्हणून. मग इकडचं जेवण कसं संपेल मग?
बरोबर. पण ऍक्च्युली तुझ्यासारख्याने फक्त पाणीच राहायला पाहिजे, माहिती आहे का? समजला, पाण्यावरच राह नाही का रवीना? बरोबर आहे ना? तसं रवीनाला पण बोलू ना, रवीनाने मी थाली भरूनच घेतलेला आहे, त्याचा काही विषय नाही ना रे भाविका.
पण होईल नक्की आई शपथ.
डेंजर रवीनाचा तर डेंजरच विषय आहे.
चलो आता आपण पण जेवून घेऊया. आणि जेवल्याच्या नंतर भाविका मला घेऊन चालले जत्रेमध्ये, कारण की रवीना आणि भाविका आज मला बसवणार आहेत पाळण्यामध्ये, होडीमध्ये बसवणार आहेत.
मी नाही, मी नाही.
नाही नाही, दोघी बसवणार आहेत.
भाविका.
जे पण काय असेल त्यांच्याकडून आज मला ट्रीट असेल सर्व, त्यासाठी खूप thank you. आणि दोघी नेहमी माझ्यासाठी खूप काय करतात, ते आज पण ते करून दाखवतील तुम्हाला ब्लॉगमध्ये बघायला भेटेल.
किशांशी हात का चोरी नाही यार. लाखो कमाईचा पैसा, अरे पैसा कोण घेईल ना रे यार, काय अशी तू किशांशी बिलकुल हात ना काढा.
चॅनल को लाईक करो, शेअर करो, सबस्क्राईब करो.
<laughs> वा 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 वा. फोटोशूट चालू आहे इथं, अभि बसतोय की फोटो काढलेले आहेत. मॅकचे पोजेस बघूयात आता आपण. मॅक तर कोणला बी पकडते नुसता गंडी होत बसते. आता किशन हात घाल बस, तुझ्या नोटाच लेते आता, नोटा घेते. ती पण मॅकचा फोटो काढते,
भाविका फुल पाडूया ना.
<laughs> ती पण फोटो काढते. <laughs>
हे घेऊ का, घेऊ का? हे भाविका आहे ना.
बघू शकता तुम्ही, भाविकाचा नाही मॅक दादाचा फोटोशूट चालू आहे. इथं बघा.
अरे आम्ही जरा फेक स्क्रिप्ट करतो, स्क्रिप्ट फोटो काढतात दिलेले आहेत.
खेळणार घ्यायला.
चला फिरता फिरता माझ्यासोबत बाबू आलाय आणि बाबू आणि मी चाललोय कल्याण महोत्सव मध्ये. जो महोत्सव महिनाभर लागलेला आहे भाई, विचार करण्यासारखी गोष्ट आहे. महोत्सव 5 दिवस असतो, 8 दिवस असतो, 10 दिवस असतो मॅक्सिमम, पण 8 डिसेंबर ते 1 जानेवारी भाई 25 दिवस कुठला महोत्सव असतो? हे 25 डेज महोत्सव आहे हा, माहिती तुला? आणि आता हा आलाय, बघूया याला कुठे कुठे बसायचं याच्यामध्ये. आणि तो पहिला बोलतोय का जॉईंट व्हील मध्ये बसणार आहेस तू? जॉईंट व्हील मध्ये तुला भीती नाही वाटत?
हा,
चला आता आतमध्ये जाऊया. आणि हा कल्याण पूर्वला महोत्सव जो आपल्या चक्की नाक्याला आहे, आतमध्ये गेल्यानंतर बघूया काय काय बघायला भेटतं. आणि त्या पहिला काय बघायला भेटतं, लग्न सोडून आम्ही इथं चिंचाना बोरा बघायला आलोय. हे बघा इकडं
लवकर लवकर मला पार्लर पण जायची, पार्लर जायचे लवकर.
काय पाळण्यात जायचं नाही, हे पण पाहिजे.
माझ्या फेवरेट चीज आहेत, मस्त सगळा.
बाबा बाबा हे बघून तोंडान पाणी आलं ना, खरं सांग ना बाबा.
खराच पाठशा बघला ना आलं मला दे आता,
बाबा एक नंबर वाटतं असं. अरे पण ऍक्च्युली नसतं खायचं हे रात्रीचं, हे सर्व गोष्ट नसतं, पचन नाही होत सर्व, तुला माहिती आहे का? हे सर्व गोष्ट खायच्या नसतात.
पण मला खायचं
नाही नको नको, अजिबात नको. चला नाही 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 नाही, सर्व नसतं खायचं. हे चांगलं असतं का रही ना? आजी बघ ती पण बोलली चांगला नसतं हे सर्व, खायचा नसतं, अजिबात चांगला नसतं. आज चिंच बोरा, तुला माहिती का बोरा? ओय
नाही नाही नाही,
भाविका, बोरा खाल्यावर पोरा होता ना, म्हणून बोरा बिरा खायची नाही. ठीक है, हाँ हाँ, ये टेस्ट करने का ये आइडिया है क्या? ये तीखा है क्या, मीठा है क्या? तू बोल ना डायरेक्ट त्याला, का तो देईल ना क्या उसमें, बोल दो डायरेक्ट क्या क्या खाना है.
अच्छा है.
वो भी टेस्ट कर, टेस्ट कर, चल तेरे में हिम्मत. ये कोई तीखा वाला देना ऐसा टेस्ट करने को जरा एकदम. यही है क्या? तो बघ, तो बघ कुठला है तो, गोड है क्या कुठला? गोड है क्या? दाना हे दे. आणि महोत्सव बघ, महिनाभर लागलाय महोत्सव.
तुला सोप.
आणि इथं कोण आहे बघा, आपले अनिचे पप्पा म्हणजे संतोष चौधरी दादू. चला आलो इथं आणि आल्या आल्या इथं ऑलिम्पिक मध्ये आलोय. तुला जमतं का? निशाणा आहे का तुझा तेवढा?
का तुला पडलं
काय रे बाबा, लय फोडल्यान का आता. चलो इथं आला ऑलिम्पिक मध्ये, काय काय फोडतोय. ए मधी मार. अरे वा, एक पण नाही निशाणा लागत. नीट मार, नीट लागला पाहिजे, प्रॉपर फुटला पाहिजे.
फुटलो ना,
दाखव परत.
लाल बलून फुटला.
हा 2 3.
कुठला फुटलाय मला?
कुठला फुटला? नाही मारला, नीट मार.
अरे कुठला?
अच्छा, दाखव इकडं. वा सही रे, हे जळत नाही हा का?
हा.
मग तू एक एक द्यायचा ना, तुम्ही एकसाथ दिला. आमचा धूर संपला ना रे. नाही संपत असं की 2-3 तास असतं. अरे मग पाहिजे ना यार मग. ठीक आहे. आणि आता इकडं आलो आम्ही स्मोक बिस्किट नंतर काय आहे तवा आईस्क्रीम.
तवा आईस्क्रीम.
इथं तव्या आईस्क्रीम काय बघूया.
तुला काय खायचंय? थंड अयो खाते बाबा.
बाबा तो बघ नुसता धूर काढतो, धूर.
तोंड बंद कर आणि श्वास.
नाकातून काढ बघू, नाकातून तुझे टॅलेंट बघू.
नाही उघड.
नाकातून शेंबूड नक्की निघल, शेंबूड नक्की निघल नाकातून.
आता कर असं असं. हा खा, तोंड बंद कर.
हा आता तोंड बंद करा आणि धूर. हो हो इंजिन अम्मा. चला फायनली आलेला आहे जोडपा. आणि काय चर्चा काय झाले कानान? हा आता कसा, चला आता होईल एंट्री आणि बघूया आता.
लाईफ कशी जाईल? नाही, तो कसं ठेवलाय?
नाही नाही, तो जाणबुजून ठेवला आम्ही, बट ठेवले तिला, बट गेले ते दोघी.
इथेच फोटो मारून घेतो चार पाच लगेच पटकन, तो रेडी होतोपर्यंत.
मग आता तू एवढा वेळ लावशील तर कसं होईल? मग जाऊ दे घे, आहेत रे स्टेजवर आहेत, आहेत आहेत आहेत, वाट बघताय तुझी. आणि मस्त दिसतात ते दोघं जण एकदम भारी दिसतात ते भारी. आणि इथं थोडेच वेळात आता ना एंट्री होणार आहे या साईडला. नकुल आहे इथं. आणि बघा या साईडला आता एंट्री होईल. पण इथं फोटोशूटवाले आलेले आहेत, जे त्यांचा कधीच पोट भरत नाही. फोटोवाल्यांचा <laughs> कधीच पोट भरत नाही. त्यांना तुम्ही रात्रभर द्या तरी पण, कारण की त्यांना काय काढून क्लिक करायचं आहे, नंतर तर आपल्याला सिलेक्ट करावं लागतं. चला इथं झालं रेडी पूर्ण. हे बघा इथं हे मटके झालेले रेडी, इथं आईस ठेवलेले आहेत आणि इथं पॅरो आहेत जे उडतील. या साईडने एवढे मटके आहेत आणि धूर पण होतात. हे जी तुम्ही लग्नात बघितलेली अशी पद्धत हा इकडं. आणि इथं आपला गीतक भाऊ फायनली फ्री झालास का नाही अजून? झाला ना, मस्त आणि एकदम भारी दिसतोय, खूप छान दिसतोय. विषय का हार्डच भाई. जसं मी तुम्हाला सांगितलं, गीतक आणि गीतकची मिसेस श्रेया त्या दोघांना तोडच नाही. कुठे ओ वहिनी, ओ वहिनी, हा हे बघा ही A1 जोडी बघा इकडं. झाला फायनली फ्री झाले नाही का? जाम धावपळ केली. आता मी बघितलं आल्यापासून दोघांची धावपळच चाललेली होती. मस्त इकडे बघा दोघं, तुमचा पार्सल कुठे? <laughs> हा इकडे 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 हे बघा. तुम्ही मगाशी सांगितलं ना ब्लॉग मध्ये, जैसे माँ बाप वैसी बच्ची. ओय दीदी ओय,
तुम्हाला धन्यवाद, तुम्ही आला त्याबद्दल खूप thank you. जाम भारी वाटलं.
नाही नाही आम्ही, अरे बस का, आम्ही काय येणारच नाही का? पण काल पण येणार होतो पण नाही झाला पॉसिबल, म्हणून लग्नाला आज थांबलोय.
खूप हेवी डेट आहे.
खूप भारी. आणि आता थोड्याच वेळात तुम्हाला धूर बघायला भेटेल इकडं. धूर आपल्या भाषेमध्ये धूर.
ब्रायडल.
चला
सेंट्रल देतो ना यार.
ए केवळ फिरव बोल.
ए पळ रे, चल.
जाम भारी दिसतोय. मॅकबा मॅकबा आम्ही इथं नंबर लावला, पहिला पहिला नंबर लावला आम्ही.
पहिला नंबर लावला, पहिला नंबर, पहिला नंबर लावला, पहिला नंबर लावून ठेवलाय आम्ही. नाही पहिला नंबर, बघा इकडं पहिला नंबर लावलाय, पहिला नंबर लावून ठेवलाय आम्ही. नाही पहिला नंबर. हे बघा इकडं महबूब आया है. चलो congratulation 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 congratulation.
Congratulation,
खूप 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 घ्या. चला इथं पहिला फोटोशूट होऊ द्या.
घ्या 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 लवकर.
ए रडू नको, रडू नको, जास्त लांब नाही चाललीस. चला चला
फोन कर.
बाबा आरामात. हाय चलो, हाय खाली नाही रे, हाय मी. चल गीतक सोबत आहे, चल बाय बाय. आणि इथं चाललाय फोटोशूट इकडं. आणि इथं पूर्ण फॅमिली सर्व एक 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 येतील इथं. चल ब्रो, तुम्हाला फोटो सेशन करा, मिलते.
भेटू आपण वापस.
चला वहिनी, बाय बाय. चलो बाय बाय बाय. ताई चल बाय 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 Bye bye bye.
चलो. अरे आता ब्लॉग चालू झाला लगेच bye.
लगेच निघतोय आम्ही एकदम आरामात. आणि तुझा भाचा कुठे गेला? ए भांजा कुठे गेला? गेला का? चला आई, भेटू 2 जानेवारीला. आपली ओम साई सेवा उत्सव समिती आयरे गावातून पालखी निघते, दरवर्षी 2 जानेवारीला निघते.
सेवा उत्सव समिती.
सो आपण सकाळी सकाळी पहाटे 8 ते 9 वाजता तिथे पोहोचूया. 8-9 वाजेपर्यंत निघते ना गावातून पालखी, म्हणजे तेवढाच मंदिरातून, हनुमान मंदिराच्या इकडून निघते का गावातूनच? तिकडूनच निघते ना आपल्या घराच्या इकडून. चल भेटूया, चल चला आता, चलो बाय बाय. आणि इथं फोटो सेशन चालूच राहील, तर आपण निघूया आता पुढे. चला गाणी वाजतंय, मेरे साई की सूरत दुनिया में है सबसे प्यारी. नक्कीच जाऊन गाणी बघा तुम्ही डीपी प्रोडक्शन वरती.
डीपी प्रोडक्शन या युट्यूब चॅनलला. आणि
भाविका भोईर, बंटी म्हात्रे आपल्याला या गाण्यामध्ये बघायला भेटत आहे. मेरे साई की सूरत दुनिया में ऑलवेज सबसे प्यारी आहेच असणार, आणि किती काही केलं तरी त्यांच्यामुळे आपण आहोत. आणि भाविका आहे इथं, भाविकाचं गाणे आलंय. खूप सारा तुला ब्लेस बाबांकडून.
thank you,
अशीच प्रगती कर, प्रगतीला पण घेऊन चल सोबत. <laughs>
आणि ती मॅकची प्रगती नको.
काय नाही, सगळं काय जोक साईडला ठेवूया.
जोक होता.
आणि कोणी गाणी बघितलं नसेल तर युट्यूबला जा, DP प्रोडक्शनला जा आणि बघा सर्च करून मेरी साई की सूरत सबसे प्यारी.
नक्की जाऊन बघा. हॅलो
खूप अप्रतिम भारी सॉन्ग आहे, लिरिक्स सुद्धा भारी आहे आणि नक्की बघा,
नाही गाण
ए दादा, आपण कुठे थांबलोय
शेअर करा.
नक्की आहे ना एकदम.
दादा?
आणि काय रवीना काय बोलतोस?
दिवसांनी भेटलो आम्ही दादाला,
सावका खूप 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 नाही, वर्षभरानंतर, वर्ष
वर्षभराने. तेव्हा भेटलेलो आपण नवरात्री, त्याच्यानंतर आता भेटलोय.
नवरात्री तेव्हा नसा हँडशेक करून गेलीस घाई घाईमध्ये.
ते पण गायक आहेत आणि तुझी
घाई घाई
ट्रॉफी
ट्रॉफी पण माझ्याकडे
काय मला लक्षात नाही, मला ऐकायला नाही ते, मला अजिबात ऐकायला येत नाहीये, मला अजिबात ऐकायला नाही येते.
ट्रॉफी घेणाऱ्या भाविकाकडे माझी ट्रॉफी.
काय बोललीस, काय बोलली, काय बोलली, मला अजिबात ऐकायला येत नाही.
ट्रॉफी ट्रॉफी भाविकाकडे.
चला असू द्या.
खूप मस्त असा फोटो टाकले माझा दादानी, तुम्हाला पण नक्की दाखवेन मी.
आता आणि ती ट्रॉफी माझ्याच घरी आहे,
हा तूच ठेव, तुलाच ठेव, तुलाच
भाविकाकडे.
माझ्या घरी आहे.
ठेव, अजिबात देऊ नको आजी. आणि तू आणू नको देऊ,
नाही नाही, मी चोरून घेईन, मी चोरून
हा,
जोपर्यंत ही तुझ्या घरी नाही येणार ना तोपर्यंत अजिबात तिकडून हल्ली नाही
घेईन. हो, नक्की नक्की
1.5 वर्ष झाले, 1.5 वर्ष.
पाहिजे ना का. हा बस, बरोबर आहे, बरोबर
घेईन घेईन घेईन, नक्की घेईन.
स्टोरी फुल
बरोबर आहे. आणि चलो चल आरामात सावकाश जा घरी.
हो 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 दादा, बाय.
चलो बाय बाय बाय.
हॅलो.
चलो बाबा सर्वांना सोडत सोडत आता मला सोडतात आहे आणि भाविका आता निघते पुढे.
ते पुढे घरी आणि घशाची वाट लागलेली आहे पूर्णपणे.
चलो बाय. काय?
घसा
हा मग तो पाण्याची बॉटल असते ना, ही बाई ही लालवाली कधीच प्यायची नसते, ही बाटली असतात ना छोटा.
पाण्यात हा त्याच्यामुळे
मग तुम्हाला पण सांगून ठेवतो, तुम्ही पण जेव्हा लग्नात जाणार ना, ज्यांच्या घरात लग्न असेल त्यांनी पण हे लाल बाटली ठेवू नका.
पियायचं असेल ना तर लेमन स्क्वीज करून प्या, म्हणजे घसाला त्रास नाही.
कुठला त्रास नाही होत का?
हा, लेमन स्क्वीज करून सिट्रिक ऍसिड असतं त्यात.
अच्छा ठीक आहे, आता लक्षात राहील. आणि चल, खूप दिवसांनी भेटलो, खूप भारी वाटला.
परत भेटत राहू असा.
बाय, नक्की भेटूच. आता तुला ऍडव्हान्स मध्ये happy new year.
Happy new year. मला वाटलं हॅपी बर्थडे काय बोलतो.
नाही रे, हॅपी बर्थडे तर माझा होणार आहे पुढच्या वर्षी. मला अजून बर्थडेला एक वर्ष बाकी आहे, टेन्शन नको घेऊ तू. <laughs> एक वर्ष आहे मग, एक वर्ष बाकी.
हा, काय एक दिवस गेल्यावर.
चला मी पण ब्लॉग इथेच एंड करतो. ब्लॉग आवडला असेल चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, कारण की आपण चाललोय भारत दौऱ्याला 4 महिन्यासाठी. मग ते बघण्यासाठी तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा. त्याच्या अगोदर बरेचशा तुम्हाला धार्मिक स्थळावर पण जाणार आहोत, सो त्याच्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. आणि थोड्याच दिवसात मी आता सांगतो, जर तुम्ही दिवा महोत्सवची व्हिडिओ बघितलेली नसेल तर जाऊन बघा. दिवा महोत्सव 25 डिसेंबरपासून ते 1 जानेवारीपर्यंत आहे. सो पहिल्या दिवशी जाऊन मी दिवा महोत्सवची व्हिडिओ काढलेली आहे. याच्या डिस्क्रिप्शनला लिंक आहे किंवा दिवा महोत्सव म्हणून सर्च करा, तुम्हाला येऊन जाईल. पहिली व्हिडिओ माझीच असेल. चला बाय, गुड नाईट, जय हिंद, जय महाराष्ट्र, राधे राधे.